आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. चोरी करणाऱ्या चोरट्यास स्था.गु.शा. हिंगोली ने पकडले. गुन्ह्यात चोरलेले व वापरलेले 1,10,500 रुपयेचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसात घडलेल्या मालाविरुद्धच्या गुन्ह्याचा छडा लावण्याबाबत पोनी श्री विकास पाटील, स्था.गु.शा. हिंगोली यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सपोनी घेवारे यांचे पथक समांतर तपास करत होते. हिंगोली शहर पोलीस स्टेशन अधीन आकाशवाणी केंद्रजवळ हिंगोलीजवळील जिल्हा कृत्रिम रेतन केंद्र गोडाऊनचा दरवाजा तोडून जर्मन टाक्यांची चोरी केली होती. त्या अनुषंगाने पोस्टे हिंगोली शहर गुर नंबर 60/2024 कलम 461, 380 भादवी प्रमाणे गुन्हा दाखल. दिनांक 7/3/2024 रोजी स्था.गु.शा. पथकास गोपनीय माहिती मिळाली की जिल्हा कृत्रिम रेतन केंद्र गोडाऊनमधील चोरी करणारे आरोपी लखन दिलीप चव्हाण, राहणार पारधीवाडा, हिंगोली व शत्रू पुंजाजी चव्हाण, राहणार खबरी, तालुका जिंतूर, तालुका जिल्हा हिंगोली हे असल्याबाबत खात्रीलायक माहिती मिळाल्याने पोलीस पथकाने संशयित आरोपी नामे लखन दिलीप चव्हाण, वय 25 वर्ष, राहणार पारधीवाडा, हिंगोली यास ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याचे संबंधाने त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली देऊन त्याच्या वाट्याला आलेले 50,500 रुपये काढून दिले. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याकडून आणखीन गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. K1 news Maharashtra, Babaraj के साथ जिंतूर.